नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अजय सुरवसे आपले सर्वांचे स्वागत आहे Mcq Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण jilha_nyayalaya_bharti दोन हजार तेवीस मध्ये लिपिक व शिपाई आणि हमाल भरतीच्या जागा निघालेल्या आहेत. तर त्या संदर्भामध्ये आपण प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन पत्रिका क्रमांक एकतीस आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. हे जे एक्झाम आहे ते टी सी एस पॅटर्ननुसार होणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि ऑल नोटिफिकेशन सेट करा, म्हणजेच चॅनलचे जे काही नवीन व्हिडिओ असतील त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तर डेली आपलं रोज सकाळी दहा वाजता व्हिडिओ अपलोड होत असतो, ते देखील तुम्ही पाहू शकाल. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमधला प्रश्न पहिला आहे की मतदार यादीत नाव समाविष्ट करण्यासाठी किती वयाची काय अट असते? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी अठरा वर्ष. तर मतदार यादीत नाव समाविष्ट करण्यासाठी अठरा वर्ष काय वयाची अट असते. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, सोलापूर जिल्ह्याचे सध्याचे जिल्हाधिकारी कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कुमार आशीर्वाद. तर सोलापूर जिल्ह्याचे सध्याचे जिल्हाधिकारी हे कुमार आशीर्वाद हे आहेत. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, कोणामुळे ग्रामीण राजकारणात खुलेपणा आणि पारदर्शकता येण्यास मदत होते? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी ग्रामसभा. तर ग्रामसभामुळे ग्रामीण राजकारणात खुलेपणा आणि पारदर्शकता येण्यास मदत होते. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, पंचायत समितीचा सचिव हा कोणता कोण अधिकारी असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी गट विकास अधिकारी. तर पंचायत समितीचा सचिव हा गट विकास अधिकारी हा अधिकारी काय असतो. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, महाराष्ट्रात पंचायत राज व्यवस्था हे कोणत्या दिनांकापासून काय अस्तित्वात आले? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी एक ते एक मे एकोणीसशे बासष्ट रोजी. तर महाराष्ट्र पंचायत राज व्यवस्था ही एक मे एकोणीसशे बासष्ट या दिनांकापासून काय अस्तित्वात आले.
पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, कोणामुळे राजीनामा म्हणजे संपूर्ण मंत्रिमंडळाचा काय राजीनामा होय? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी पंतप्रधान. तर पंतप्रधान यांचा राजीनामा म्हणजे संपूर्ण मंत्रिमंडळाचा राजीनामा होय. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, संसदेच्या अधिवेशनाची सुरुवात ही कोणाच्या अभिभाषणाने होते? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी राष्ट्रपती. तर संसदेच्या अधिवेशनाची सुरुवात ही राष्ट्रपती यांच्या अभिभाषणाने काय होत असते. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, कोण हा राज्यसभेचा प्रसिद्ध अध्यक्ष असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी उपराष्ट्रपती. तर उपराष्ट्रपती हा राज्यसभेचा प्रसिद्ध अध्यक्ष असतो. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, महाराष्ट्र वृत्तपत्राचे जनक असे कोण म्हटले जाते? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए बाळशास्त्री जांभेकर. तर महाराष्ट्र वृत्तपत्राचे जनक हे बाळशास्त्री जांभेकर यास काय म्हटले जाते. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, स्टॅच्यू ऑफ युनिटीची उंची किती आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए एकशे ब्याऐंशी मीटर. तर स्टॅच्यू ऑफ युनिटीची उंची ही एकशे ब्याऐंशी मीटर इतकी आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, कळसुबाई शिखर हे कोणत्या जिल्ह्यात आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए अहमदनगर. तर कळसुबाई शिखर हे अहमदनगर या जिल्ह्यात आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा, ठाणे जिल्हा सहकार बँकेचे अध्यक्ष कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए राजेंद्र गोपाळ पाटील. तर ठाणे जिल्हा सहकार बँकेचे अध्यक्ष हे राजेंद्र गोपाळ पाटील हे आहेत. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेरावा, पद्मालम कोणत्या जिल्ह्यात आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए जळगाव. तर पद्मालम हे जळगाव या जिल्ह्यात आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौदावा, महाराष्ट्रात किती महानगरपालिका आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए एकोणतीस. तर महाराष्ट्रात एकोणतीस महानगरपालिका आहेत.
पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंधरावा आणि या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न. तर जी डी पी हे कोण घोषित करत असते? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, केंद्रीय सांख्यिकी कार्यालय. तर जी डी पी हे केंद्रीय सांख्यिकी कार्यालय काय घोषित करत असतं. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे दररोजच्या जिल्हा न्यायालय भरतीच्या प्रीव्हियस इयर्स क्वेश्चन पत्रिका पाहण्यासाठी Mcq Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमचे जे काही मित्रमैत्रिणी असतील त्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा. जर तुम्हाला काय मला सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. तर ठीक आहे, उद्या भेटू आपण सकाळी दहा वाजता. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.